Garja Maharashtra News, सदैव आपल्यासोबत.
गावाच्या वेशीच्या दरवाजातील 3x3च्या खिडकीतून बैलांना अमानुषपणे ओढताण करून खिडकीतून काढले जाते आणि हा प्रकार पाहण्याकरिता जिल्ह्याभरातून हजारो लोक या ठिकाणी येतात. मागील काही वर्षात अनेकदा या ठिकाणी भांडणे देखील झाली. ही प्रथा बंद करावी अशी अनेक गावकऱ्यांची इच्छा आहे. मात्र पूर्व परंपरेच्या नावाखाली हे अमानुष कृत्य या ठिकाणी केले जाते. मद्यधुंद होऊन काही तरुण अघोरीपणे बैलांचा छळ करून आनंद साजरा करतात. मात्र अद्यापही कुठल्याही सामाजिक संघटना, संस्था यांनी याविषयी विरोध केला नाहीये. अत्यंत संवेदनशील असलेल्या या गावात भुसावळ ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता भुसावळ विभागाचे उपविभागीय पोलीस अधीक्षक रोहिदास पवार हे स्वतः या ठिकाणी उपस्थित होते.
Garja Maharashtra News, सदैव आपल्यासोबत.